shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे हे मनपा प्रशासकीय मुख्य कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावत एक हजार रुपयांचा दंड करूनही दुसऱ्या दिवशी एकशे पंचावन्न कर्मचाऱ्यांपैकी पंचेचाळीस कर्मचारी हे कामावर उशिरा आले. यावेळी आयुक्तांनी सर्व कर्मचाऱ्यांशी चर्चा करत सांगितले की आता शेवटची वॉर्निंग असून कारवाईला तयार राहा, असा इशारा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिलाय. अधिकारी कर्मचारी हे वेळेत हजर झाले नाही. यावेळी आयुक्त यांनी मनपा कार्यालयात उशिरा येणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशारा दिला. तसेच सर्व कर्मचाऱ्यांना ओळखपत्र व युनिफॉर्ममध्ये कामावर यावे अशा सूचना यावेळी त्यांनी दिल्या आहेत. शेअर मार्केटमध्ये नफा मिळणार असल्याचं दाखवीत व्यापाऱ्याची पंधरा लाख पंचावन्न हजारांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात ग्रुप ॲडमिन विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजीव अनंत सहस्रबुद्धे असं फसवणूक झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांना साठ व्ही I P account या ग्रुपच्या ॲडमिन अक्षिता बोरा यांनी शेअर मार्केटमध्ये अधिकचा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवत पैसे गुंतवण्यास सांगितले. त्यानुसार फिर्यादीने वेळोवेळी पंधरा लाख पंचावन्न हजार रुपये गुंतवले, परंतु ग्रुप ॲडमिनने पैसे परत करण्यास नकार दिला. फिर्यादीने वेळोवेळी पैशाची मागणी केली, परंतु आरोपी पैसे देत नाही, ना नफा ना मुद्दल परत करण्यासही टाळाटाळ केली जात होती. त्यामुळे आपली फसवणूक झाली अशी फिर्यादीची खात्री झाली. त्यांनी सायबर पोलीस ठाण्यात या प्रकरणी फिर्याद दिली असून पुढील तपास सायबर पोलीस करतात. जिल्ह्यात एक आठवड्याभरापासून मान्सून दमदार बरसत असून बुधवारी दुपारी जिल्ह्यातील अनेक भागात पावसानं हजेरी लावली. दुपारी तीन वाजता नगर शहरात आणि परिसरात सर्वत्र जोरदार पाऊस कोसळला. या पावसामुळे ओढे नाले तुडुंब वाहून लागले आहेत. नगर शहरात दुपारपासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं आहे. रस्त्यावर पाणी साचल्याने वाहन चालकांना प्रवासादरम्यान कसरत करावी लागली. मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे बाजारपेठेतील रस्ते पाण्याखाली गेले असून यामुळे व्यावसायिकांसह खरेदीदार आलेल्या नागरिकांचं मोठ्या प्रमाणात हाल झालेत.
शहराचे आमदार संग्राम जगताप यांचा वाढदिवस काल समर्थक चाहत्यांनी उत्साहात साजरा केला. आमदार जगताप यांच्या कार्यालयात शुभेच्छा देण्यासाठी रांगा लागल्या होत्या. शहरभर विविध उपक्रमांचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी वाढदिवस साजरा केला. शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी गेल्या दहा वर्षांमध्ये जनतेच्या सुखादुखात सहभागी होत शहराच्या विकासाला गती दिली, जनतेचा विश्वास संपादन केला. याचबरोबर थेट जनतेशी असलेला संपर्क व नावानिशी असलेली ओळख, त्यामुळे ऋणानुबंध निर्माण झालेल्या वाढदिवसानिमित्त नगर शहरासह जिल्हा राज्यातील मित्रपरिवार मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्यासाठी आला होता. त्यामुळे त्यांच्या संपर्क कार्यालयात दिवसभर तोबा गर्दी होती. आमदार संग्राम जगताप यांनी जनतेला आवाहन केलं होतं की वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासणारे उपक्रम साजरे करावेत. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांनी शालेय साहित्याचे वाटप, आरोग्य शिबिर, बालगृहामध्ये विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं आहे. गेल्या वर्षभरापासून शासनाने वित्त आयोगाचे अनुदान दिलेले नाही. महापालिकेची कर वसुलीही ठप्प झाल्याने मनपाकडे पैसे नाहीत. परिणामी शहरात कचरा संकलन करणाऱ्या श्रीजी एजन्सी या संस्थेची पाच महिन्यांपासून सहा कोटी रुपयांची बिले थकली आहेत. दरम्यान आर्थिक अडचणीमुळे काम सुरू ठेवणे अशक्य नाही. कर्मचाऱ्यांचे पगार थकले आहेत. तत्काळ थकीत बिले न मिळाल्यास कोणत्याही क्षणी शहरातील कचरा संकलनाचे काम बंद करणार असल्याचे ठेकेदार संस्थेने स्पष्ट केले. शहरात सध्या ऐंशी गाड्यांद्वारे घरोघरी हॉटेलमधून कचरा कुंड्यांमधून कचरा संकलन केला जातोय. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.